गुरुवारी सोळा मे रोजी शहरी आरोग्य विभागाने डेंग्यू रोग प्रसार प्रतिबंधक उपाययोजनांचा जागर करून डेंग्यू दिन साजरा केला. या निमित्ताने शहरातील वनिता समाज आरोग्य केंद्र ते हमालपुरा परिसर, विलासनगर आरोग्य केंद्र ते झोपडपट्टी परिसर, भाजी बाजार आरोग्य केंद्र परिसर व जिल्हा स्त्री रुग्णालय ते मसानगंज परिसरातून डेंग्यू जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. महानगरपालिका आयुक्त देविदास पवार, शहरी आरोग्य अधिकारी विशाल काळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर शरद जोगी, जिल्हा हिवताप व साथरोग अधिकारी रुपेश खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वनिता समाज येथील शहरी आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मानसी मुरके, भाजी बाजारचे डॉक्टर फिरोज खान, जिल्हा स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाऊस्फा खान, जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या डॉक्टर पौर्णिमा उघडे, आरोग्य पर्यवेक्षक किसान मदने, हैदर अली, बबन खंडारे आदींनी सोळा मे रोजी डेंग्यू दिन पर्वावर जनजागृतीपर रॅलीने डेंग्यू दिन साजरा केला. या रॅलीत सर्व आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, आशा वर्कर यांनी मोलाचे सहकार्य केले. AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
करतोय की येणारा हिवाळा पाव- पावसाळा लागलेला आहे. पावसाळ्यामध्ये आता मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुन्यासारखे भयंकर आजार होणार आहे. आपल्याला आपल्या लेकरं बाळं वाचवण्यासाठी, आपला परिवार वाचवण्यासाठी, ज्याप्रमाणे कोरोनामध्ये अनेक लोक मृत्यू पडलेत, असे साथीचे रोग, त्याच एक प्रकारचे मलेरिया पण साथीचा रोग आहे, डेंग्यू पण म्हणजे साथीचा रोग आहे. याच्यापासून बचवण्यासाठी आपल्याजवळ लस उपलब्ध नाही आहे, औषध पण उपलब्ध नाही आहे, पण डेंग्यूसाठी आपल्याजवळ प्राथमिक उपचार म्हणजे प्रतिबंधक उपचार जर आपण केला तर ह- हमखासपणे आपण आपल्या लेकराबाळासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या शहरासाठी, आपल्या देशासाठी आपण काहीतरी करू शकतो. फक्त एक दिवस कोरडा आपल्याला पाळावा लागतो, त्यासाठी पैसा लागत नाही. आपल्या घरामध्ये जिथे काही पाणी भरलेलं असेल, स्वच्छ पाणी भरलेलं असेल तर एका आठवड्याच्या नंतर त्याला नष्ट करा, परत पाणी भरा आणि तिथे जे भा- आपले भांडे भरले आहेत त्याला झाकणे ठेवा आणि त्याच्यानंतर आपल्या जिथे कुठे स्वच्छ पाणी असेल ते गप्पी मासे सोडा. जर एखादा अ, दूषित वातावरण असेल तर आम्ही आम्हाला आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. इथे असलेल्या आमच्या शहरी आरोग्य केंद्राच्या आरोग्य अधिकारी, अ, वैद्यकीय अधिकारी आदरणीय कोळे मॅडम ह्या आपल्याला सतत संपर्क साधत असतात. आपल्या इथच्या सर्व आरोग्याच्या त्या बघत असतात. त्यांच्या माध्यमातून जर कुठे तुम्हाला त्रास असेल, तापाची कणकण वाटली असेल तर लगेच तिथे या. इथे मोफत उपचार होतोय, तिथे एक रुपयाही लागत नाही. आधी तरी पाच रुपये, दहा रुपये लागत होते, आता एकही रुपया लागत नाही. औषध उपचार मोफत आहे, तपासणी मोफत आहे, मलेरिया तपासणी मोफत आहे, सर्व गोष्टी मोफत आहे. आजूबाजूला कुणालाही ताप आला असेल, काही आलं असेल तर तात्काळ तुम्ही संपर्क साधा. आम्ही तुमच्या अ, फक्त कोणी आरोग्याची तुमची जबाबदारी आमची आहे. तुम्हाला काही होईल तर आमच्या आरोग्याला डिपार्टमेंटला धक्का लागेल, म्हणून आम्ही तुमच्या जीवाची पर्वा करून तुम्हाला आरोग्य चांगलं द्यावं एवढी आम्ही आमच्या वैद्यकीय अधिकारी कावे मॅडम यांच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या वडाळी शहरामध्ये या महिन्यामध्ये येण्यामध्ये कोणीही एका डेंग्यूने हिवतापाने मृत्यू पडला नाही पाहिजे आणि झालाच पाहिजे नाही. आपला नायनाट करायचा आहे एवढंच आता ह्या जनजागृती अभियानात तुम्हाला सांगतोय. आणि स्वच्छता पाळा, स्वच्छता पाळल्याच्या नंतर आपल्या परिवाराला आरोग्य निरोगी ठेवा. धन्यवाद.